नमस्कार मित्र हो, Balbharti म्हटलं की अनेकांना आठवते आपली ती प्राथमिक शाळा, ते बालपण सवंगडी. असाच जुन्या धडामधील हा एक धडा, यमुना_मिळाली_गंगेला. आजच्या पाठाला सुरुवात करू आणि हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरुवात करू आपल्या पाठाला.
एका गावात गंगा नावाची आजी राहत होती. गंगा आजीला जवळचे नात्याचे असे कोणी नव्हते. तिला फक्त एकच नातलग, ते म्हणजे यमुना, गंगा आजीची गाय. गंगा आजीजवळ शेत नव्हते, त्यामुळे यमुनाच आजीचे पोट भरायची. आजी रानात जायची, गवत आणायची, यमुनेला घालायची. मग यमुना भरपूर दूध द्यायची. गंगा आजी ते विकायची. मिळालेल्या पैशात घर चालवायची. गंगा आजीचे यमुनेवर खूप प्रेम होते. ती यमुनेला अंजरायची, गोंजरायची, यमुने ये म्हणून बोलवायची, गवत खाऊ घालायची. यमुनेचे पोट भरले की मगच आजी दोन घास खायची. एक दिवस आजी झोपेतून उठली, गोठ्यात गेली. बघते तर गोठ्यात यमुना नाही. तिला वाटले रानात गेली असेल, नदीवर गेली असेल. बराच वेळ गेला तरी यमुना आली नाही. गंगा आजी काळजीने बाहेर पडली. फिरफिर फिरली, पण यमुना कुठेच दिसली नाही. तिला फार वाईट वाटले. शेवटी ती पोलीस ठाण्यात गेली. गाय हरवल्याची तक्रार केली. यमुना नाही म्हणून आजीला हुरहुर लागून राहिली. तिला जेवण जाईना, झोप येईना, घरात करमेना, बाहेर जावेसे वाटेना. एक दिवस एक माणूस आजीकडे आला. त्याने सांगितले, शेजारच्या गावात मी तुमची गाय पाहिली आहे. आजीला आनंद झाला. पोलिसांना घेऊन ती त्या गावात गेली. गंगा आजीने वर्णन केलेली तशी गाय तिथे होती. गोल गोल शिंगे, पांढरशुभ्र रंग. पोलिसांना खात्री पटली, पण तो माणूस म्हणाला, ही माझी गाय आहे. तिची आईसुद्धा माझ्याचकडे होती. पोलिसांना पेच पडला. त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी गंगा आजीला आणि त्या माणसाला दूर दूर उभे केले. गायीला त्यांच्यापासून लांब नेले. दोघांनाही गायीला बोलवायला सांगितले. गंगा आजी आणि तो माणूस गायीला बोलवू लागले. गाय आळीपाळीने दोघांकडे पाहू लागली. आजीने आवाज दिला, ये यमुने, ये ये. यमुनेने गंगा आजीचा आवाज ओळखिला तशी ती गंगा आजीकडे वळली, जवळ येऊ लागली. गंगा आजीला खूप आनंद झाला. पण पुढे नवलच घडले. त्या माणसाच्या आवाजावरून गाय त्याच्याकडे जाऊ लागली. गंगा आजीला दुःख झाले. तिचे डोळे पाणावले. गाय त्याच्या गाय त्या माणसाजवळ गेली. तो तिच्या पाठीवर हात फिरवू लागला. तशी गायीने आपली शिंगे उगारली, त्याचा जोरदार दडका मारला आणि यमुना गंगाजीजवळ परत येऊन थांबली. गंगा तिला कुरवाळू लागली. यमुनाही तिचे हात चाटू लागली. आजीच्या मनात आले, जनावरे केलेली माया कधीच विसरत नाही. दोघीही पुन्हा भेट झाली. यमुना_मिळाली_गंगेला. तर मित्रांनो नमस्कार, आणि कसा वाटला पाठ नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.